बोला इजच नाही काय बोला रे घरदार सोडून माग पळत आली रे आणि ह्याचं काय ते मुख्यमंत्री बसले शिंदे साहेब त्या कटाडी बसले काय बोलते मुख्यमंत्र्यांचं काही बळी घेतला नाही किंवा इतकाही वापर केला नाही जितका वापर हा व्यक्ती करतोय समाजाचा एडा बनकी बेडा खरा आहे लोकांना साधा गोळा हिंदी पण येत नाही साधा माणूस तो माणूस काय आहे ना की त्याच्या ग्रुप मधल्या लोकांना जाऊन विचार त्याचा जो ग्रुप आहे ना त्या लोकांना जाऊन विचार त्यातला एक फुटलेला आहे सो काय झालं माहिती का मी चिडले होते तर लोक म्हणत होती की हा तुला काय गरज होती त्या छगन भुजबळला एवढ्या भानगोलिक बोलायची मग त्याच्यानंतर लोक उठली तर मला बोलायला बरं का ज्यांनी मला शिव्या दिल्या ती सगळी लोक शरद पवारच्या गटातली आहेत आणि अजित पवाराच्या सुद्धा गटातली आहेत म्हणजे काय एकंदरीत तर राष्ट्रवादीची लोक आहेत ज्यांनी माझ्यावर वर्षाव केलाय शिव्यांचा दरिच्छ शिव्यांचा हरकत नाही कारण मी त्यांच्या नेत्यांना अशी धुते की नाही हा गरम पाण्यात बुडवून पडक चांगली नाही का पावडर टाकून वॉशिंग पावडर टाकून भिजत घातले असं काढते की नाही त्यांचा त्याच्यामुळे काय झालं त्या लोकांच्या मी पक्की डोक्यात ते शोधत असतात कुठे भेटती संगीता वानखेडे कुठं सापडते कुठं सापडते आणि त्यांना ह्या विषयामध्ये अशी पण मी सापडले आता छगन भुजबळ कुठल्या गटाचा आहे सांगायची की छगन भुजबळ लोक म्हणजे कोणाची राष्ट्रवादीची राष्ट्रवादीची म्हणजे ओबीसी लोक अजिबात नाही एक दोन जर सोडली तर सगळी मराठा लोकही त्यांनी मला दिली दिल्या ज्यांनी तोंड सुख घेतलंय ना माझ्यावर ती सगळी मराठा अजिबात ओबीसीच्या ह्या दोन चार तांगड्या देणाऱ्या बायका जर सोडल्या ना बाकी कुणीच नाही बोललेलं माझ्या हा कुणीही बोललेलं ना ह्या तांगड्या देणाऱ्या बायका जर सोडल्या हा तर काय झालं माहिती का खूप छत्रपतींची मावळे जरांगी म्हणजे काहीतरी छत्रपती असं काही लोकांचं माझं नाही बरं छत्रपती काय छत्रपतींच्या मावळ्यासंद काही नाही त्याच्यामध्ये कारण छत्रपतींनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्त्रियांना पहिलं जगवलं स्त्रियांना पहिलं वाचवलं त्यांची आग्रू पहिली वाचवली मग ती स्त्री जरी असेल ना तरी सुद्धा आणि यांनी काय केलं यांनी आपल्या आया बहिणींचा बळी दिलाय दंगल घडवून आणली कुणी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गुन्हे कुणावर कसं गेले पोलिसांवर दगडफेक कुणी केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंतरावली सराठी मध्ये सुरुवातीतून झाली त्यांना ते घडवून आणायचं होतं तसं खरंच पोलिसांनी त्या बांधवांवर लाठीचार्ज केलेला आहे काही का यांच्यातल्या मारला असेल ज्या वेळेला तुम्ही दगडफेक करते म्हणल्यावर सहाज घेतात ज्या आता दाडके होते त्यांनी मारले असतील परंतु खरंच त्यांनी किती मारलं पोलिसांनी हे तपासण्याची गरज आहे राष्ट्रवादीचेच काही नेते त्यांनीच आणलेत आपल्याच लोकांना हे तपासण्याची गरज आहे कारण काय हे वातावरण तयार केलेलं आहे तसं त्यानंतर काय झालं माहिती का, का आपण ते लगत ते सगळं काही बघून आपण अगदी आपला आक्रोश बाहेर निघाला आणि सगळं मराठा समाज हा एकत्र आला एकोटला त्यानंतर विषय असा झाला की माहितीच नाही हा माणूस इतका स्वार्थी माणसाच्या चेहऱ्याला माणसाच्या बोली भाषेला आपण सगळे भांडून गेलो अरे गरीबांसाठी कुणीतरी हा आलाय गरीबांच्या घरातलं झोपडीतलं लेकरू आलंय उभं राहिलो नाही नाही आला तर सपोर्ट केलाच पाहिजे आणि अगदी सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं सगळ्यांनी डोक्यावर घेतलं त्या माणसाला माणूस मात्र आतून कुठं जोडलेला होता राजकारणाशी आतून कुठं राष्ट्रवादीच्या माणसाशी ज्या वेळेला वाकड तोंडे साहेब तिथे गेलेत ना त्यावेळेला समजून गेलं खेळ आणि ज्या वेळेला या साहेबांच्या तोंडात जे उदाहरणे घालेत जरांगी भाज्य साहेब तुमची भावो जे शब्द होते ना कौतुकाचे जरांगीचे शरद पवारांसाठी त्या शब्दांमध्ये बरंच काही सांगून गेले बर का मग ज्या करोडोंच्या सभा झाल्यात लाखोंच्या सभा झाल्यात ह्या सभा कुणी केल्यात कुणी खर्च केल्या सगळ्यांना माहिती आहे सांगण्याची गरज नाही सांगण्याची गरज नाही अखंड महाराष्ट्राला माहिती होतं परंतु सगळ्यांनी डोळे धक्का केली होती कुठल्या ना कुठल्या मार्गात आरक्षण मिळतंय ना समाजाला काय करायचं परंतु याच्या पाठीवर पक्ष संपलेला माणूस त्याच्या पक्षवाढीसाठी येणाऱ्या पंचवार्षिकला असं काही बियाणं रुजवतंय आणि त्याचा सर्व तयार करतंय हे कुणालाही माहिती मग हा हे बियाणं असंही रुजवलं की ते अगदी बघा त्याला नाही का आता ते बघा पालेभाज्यांना वगैरे नाही का ते काहीतरी केमिकल टाकतात की त्या पालीभाज्या बिलकुल अशा खूप कमी दिवसात मध्ये लवकर वर तसं हे केमिकल तयार केलं त्यांनी आणि ते केमिकल जरांगी नावाच्या बियानाला ना ते ओतलं ते जरांगी नावाचं बियाणं असं काय तुम्हाला सांगते भरलं खूप कमी दिवसात सर्वसामान्य प्रत्येक मराठ्यांपर्यंत ते पोहोचलं अगदी मी सुद्धा त्याच्यामध्ये आहे मग ज्या वेळेला आपला माणूस उभा राहिला आपल्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहिलंच पाहिजे आपल्या माणसाला कोणी बोलतो ना त्याला प्रत्य उत्तर दिलंच पाहिजे ह्या भावनेने मीही कुठेतरी त्याच्यात वाहत गेली समाजाला माझा न्याय मिळतोय ना नाही नाही मी आता अगदी अशी परिस्थिती होती माझ्या घरातली की मी नव्हते मी नव्हते यांच्यामध्ये पडू शकत तरी सुद्धा मला वेळ भेटेल तसा मी सहभाग घ्यायची कारण मला कॉल यायची महाराष्ट्रात लोकांचं माझ्या बोलण्यावर फार प्रेम आहे का तर मी खरं बोलते माझ्या शब्दावर फार प्रेम आहे माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या देशातल्या लोकांचं कारण माझे शब्द फार खरे असतात त्यामुळे काय झालं अखंड महाराष्ट्रात मला काय कोपर्यात झोपडीतल्या व्यक्तीचा फोन याय लागला बोलल्याच पाहिजे तुम्ही का शांत हाताय आणि मग वेळेला त्यांच्यावर काय ते भुजबळ बोलत होते त्यावेळेला मी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता मी लगत त्याच्यामध्ये उडी आणि मीही विरोध केला अगदी माझ्या शैलीमध्ये जी माझी आहे त्या भाषेत त्यानंतर मला ट्रोल करण्यात आलं ट्रोल करण्यात आलं त्याचं प्रत्युत्तर द्यायला माझ्याकडे वेळ नव्हता परिस्थिती माझी तशी नव्हती कारण माझा हॉस्पिटलमध्ये होता म्हणून मी जांगीच्या जवळच्या लोकांना सांगत होते की मला असं असं ट्रोल करण्यात येतो मला करू देत सोशल मीडियावर देत ट्रोल मला काही नाही पण मला फोन करून माझे हरेशमेंट करतायत तर भाऊंना म्हणाव फक्त दोन शब्द बोला माझ्या लेखीबद्दल घाण घाण बोलण्यात येते फक्त दोन शब्द बोलायला लावा कारण पोलीस कंप्लेंट करायला मी गेले हो परंतु मेलेल्या माणसांच्या नावावर सिम कार्ड घेतलेले त्यांनी कुणावर करायची पोलीस कंप्लेंट मेलेल्या मासावर त्या सिम कार्डचा ज्या वेळेला चेक करण्यात आलं कोणाच्या आहे त्यावेळेला ते तो मयत व्यक्ती होता त्याच्या नावावर सिम कार्ड घेतले कुणावर करता केस यांना नंबरवर केलाय की बाबा या नंबरवर मला शिवार काय होऊ शकतो दुसऱ्या पाचशे सहा पाचशे पाच ह्याच्या पोलीकडे काय म्हणून मी काय सांगत होते फक्त दोन शब्द बोला तर ते जरांगे त्यांच्या माणसांना म्हटलं मी काय त्या बाईला बोलायला सांगितलं आणि मला त्या माणसाने अगदी काकुल होऊन सांगितलं की काही तुम्ही बोलू ना म्हणजे त्यांना सुद्धा वाईट वाटलं काही बोलू नका तुम्ही आता जाऊ दे कारण त्या व्यक्तीला किंमत नाहीये मग मा त्यावेळेला माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच व्यक्तीने मला दोन चार शब्द आणखी सांगितले की असा विषय परंतु अर्ध्यात सोडता येत नाही आणि येत नाही असा विषय झाला फार विचित्र विषय आहे तुम्ही फक्त ताई वीस ते बावीस तारखेपर्यंत सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही शांत बसा सगळा निकाल लागणार आहे निकाल काय लागणार आहे जे तुम्ही बोलात अगदी तसंच होणार आहे भ्रमाचा भोपळा फुटणार आहे हा माणूस जसा पवार सांगेल तसाच नाचतोय ताई फक्त तुम्ही शांत बसा अक्षरशः माझ्या मॅनेजरने माझं फेसबुक डिलीट करून टाकलेले जे मॅनेजर माझे फेसबुक आणि युट्यूब दोन्ही हँडल करतात मला त्यातल्या बऱ्याच काही गोष्टी कळत नाही त्यामुळे ते माझं त्यांच्याकडे जसं सगळं नाही तर त्यांना ते बघवलं नाही त्यांनी ते डिलीट करून टाकलं फेसबुक जोपर्यंत हे होत नाही ना तुम्ही नका सोशल मीडियावर राह म्हणजे फेसबुकवर राह तुम्हाला त्रास होतोय ना विषय सोडून ज्या वेळेला निकाल लागेल ना माहिती आपल्याला काय होणार ना बोलायला पण तुम्ही शांत बस त्याच्यावर काही बोला त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली वर का मग प्रामुख्याने त्या माणसाने काही गोष्टी मला एक गोष्ट लक्षात आली की राहू ज्या वेळेला तो चेतन साबळे आपलं काय त्याचं नाव आहे साबळे सरपंच तो काय नाव आहे त्याचं त्या तरुणाने गाड्या फोडल्या सदावरतीच्या त्यावेळेला हा व्यक्ती म्हटला ती पोरा आमची नाही बघा डायरेक्ट झटकून दिलं त्याच्यानंतर बऱ्याच मुलांवर गुन्हे दाखल झाली त्यावेळेला हा माणूस म्हणतो की गुन्हे ते गाडपोळ करणारे आमचे दंगली घडवणारी आमची पूर्ण आई त्याच्यानंतर नामदेव नामदेवराव जाधवांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारच्या गटातल्या पुण्यामध्ये गाळू फासला तोंडाला त्याही वेळेला हा माणूस ब्र शब्द बोलला नाही परंतु माझ्याही वेळेस काहीच बोलला नाही परंतु ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला अटक होती की ज्याने दगड फेकेली गावठी फिस काय सापडले त्यावेळेला माणसाची आग पाखड झाली हो कोणीच माणसं कोणीच जे ज्यांनी मराठा आरक्षणासाठी बाबा आक्रमक भूमिका घेतली ती माणसं तुझी नाही फक्त हाच एक राष्ट्रवादी काँग्रेसचाच कार्यकर्ता तुझा होता का त्याच्याबद्दल मात्र तू बोलणार आहे बाबा मग सगळ्यात चक्र बघवला पुढे अरे यार खरच माझी बाजू घेऊ शकत नाही तो कारण मी विरोध आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कट्टर का मी कुठल्याच पक्षाचे नाही पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या कारण राष्ट्रवादी काँग्रेसने पाठोळ मराठा समाज हा अरे यार मग माझ्या लक्षात आल्या काही बाबी हे तर गंगाधरी शक्तीमाने ऐसी बात हो गई बाई फिर गफलत हो गई ह्यांचे पुन्हा एकदा मराठ्यांची खसम नंतर काही गोष्टी बऱ्याच कळायला लागल्यात मग नाही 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 त्या त्यानंतर स्टेजवर कोणाला येऊन द्यायचं नाही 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 त्याचा मी पण आहे ना मी पण मी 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 खरे, खरे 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 खंडू दादा अगदी का तुमचं मला सांगा खंडू दादा किती मूर्खपणा हो आपण लोक तुम्ही झालं मी झालं थोडा विचार जा ना थोडा अभ्यास करत जा काय हो शेवटी मुलांचं वाटोळच केलं ना तुम्ही लोकांनी इथे पण सांगा ना वेळ वायालाच घालवला काय मिळवलं काय येतं मुंबई हादरवली काय केलंय जरांगीने जरांगेचं घर भरलेलं आहे कळेल तुम्हाला एका वर्षामध्ये हळूहळू थांबा लागणार नाही एक वर्ष पण बरं तुमची आदल्या दिवशीची हो खरे अश्विनी <laughs> कांबळे काय सांगायचं आता मात्राबाई बायकांना काय माहिती आहे काय माहिती त्यांना आतलं काहीच माहिती नाहीये लोणावळ्या लोणावळ्यामध्ये गेल्यानंतर मला सांगा रात्री आदल्या दिवशी रात्री यांचा एक प्रण होता जरांगीचा जी काय मिटिंग होईल जी काय चर्चा होईल ती मीडिया समोर कानात सुद्धा जरांगी बोलू देत नव्हता खरं पण बोलायचं ना बाजूला मग लोणावळ्यामध्ये आदल्या दिवशी बंद दाराहाड मिटिंग काय झाली हो सांगा मला बंद दाराड मिटिंग चर्चा काय झाली त्याचं काहीच वाच्यता नाहीये लोणावळ्यामधल्या चर्चेची का वाच्यता केली नाही कुणीच जरांगीने काय ठरलंय नवी मुंबईत ना पुढे का गेले नाही का गेले नाहीत मला सांगा नव्या मुंबईतच का बरं तिथंच का डग धरून बसले पुढे जाऊ दिलं नाही का त्यांना इतके जर मराठी होते तर पुढं का बरं जाऊ शकले नाही आम्ही आधीतच थांबतो कारण काय तिथंच का तिथूनच का आझाद मैदानावर जायचं ठरलेलं होतं ना बरोबर ना नव्या मुंबईमध्येच का थांबलात तुम्ही दिवसभर बरं लोणावळ्यात मध्ये काय चर्चा झाली त्या चर्चेचं तुम्ही स्पष्टीकरण का दिलं नाही माझा प्रामाणिक आणि स्वच्छ प्रश्न आहे बरोबर ना गेलेच नाही आझाद मैदानावर का नाही गेलेत नव्या मुंबईतच का थांबावसं वाटलं बाबा का तिथूनच का डाग पडत होती अर्चना ताई तर रस्त्याना तर हागत गेले मग त्यांना काय तिथेच होत ना ते म्हणत होते आम्ही जागा करू मग तिथंच काय पोलिसांनी काय तिथं काय तुम्हाला मिलिट्री आणून ठेवली होती काय नाही ठरले नव्हतं अगोदर आराखडा आखली लावतो मला सांगा तुम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितले त्यांची क्लिप बघायत मला सांगा प्रकाश आंबेडकर बोलले की तुम्ही त्या, त्या दहा बारा लोकांसोबतच का जेवता पब्लिक मध्ये येऊन जेवा ना पब्लिक मध्ये येऊन जेवा ना तुम्ही त्या दहा बारा माणसांसोबत का जेवता कुठेतरी हातावर भाकरी घेता दुपारची आणि ती खाताना फोटो काढून टाकता नंतर संध्याकाळचं जेवण म्हटलं आपलं दहा बारा लोकांमध्ये आपलं बाकी पब्लिक काय खाती कुणी खाल्लंय नाही खाल्लंय फक्त माई खातात आला का कॅमेरासोबत तू हसडला आला की बाबाच दुसरं काहीच नाही आणि ती पूर जीव काढत आली काय सांगायचं आता अर्चना इज्जतच नाही काय ते पोरा रे गरदार सोडून दे माग पळत आली रे आणि ह्याचं काय ते मुख्यमंत्री बसलेले शिंदेसाहेब ते कटावेत ते मोबाईल बघत बसले काय बोलते मुख्यमंत्र्यांचं पण लक्षण